कागल येथील पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारीपदी कुलदीप बोंगे यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी पदाचा पदभार स्वीकारलाय. कागल पंचायत समितीचे तत्कालीन गटविकास अधिकारी तथा प्रशासक अधिकारी सुशील संसारे यांची बदली झाल्यानं गटविकास अधिकारी हे पद रिक्त होतं. दरम्यान रिक्त असलेल्या गटविकास अधिकारीपदी कुलदीप बोंगे यांची नियुक्ती झाली आहे आणि नवे गटविकास अधिकारी श्रीत बोंगे यांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी पंचायत समितीचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी नवे प्रशासक तथा गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांचं स्वागत केलं. यावेळी नवे गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनी अधिकारी व कर्मचारी यांची बैठक, विविध खात्याची माहिती घेतली. यावेळी बोलताना श्रीत बोंगे म्हणाले की संसारे साहेब यांनी अतिशय उत्तम आणि आदर्श काम केलं आहे. त्यांच्यामुळे पंचायत समितीला अनेक पुरस्कार मिळाले. त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढील काळात मी काम करून शासकीय योजनांच्या माध्यमातून ग्रामीण क्षेत्राचं सर्वांगीण विकासाचं लक्ष्य गाठणं हे आपलं प्रमुख लक्ष राहणार असल्याचं नेहा भोसले यांनी सांगितलं. यावेळी सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.